नमस्कार. कवी कुसुमाग्रजांनी लिहिलेली प्रेम कर भिल्लासारखं ही अप्रतिम कविता आज आपण बघणार आहोत. आणि ही जी कविता आहे ती कुसुमाग्रजांना का सुचली असावी, ह्या मागे पण एक स्टोरी आहे. आपण ही कविता वाचून झाल्याच्या नंतर त्या स्टोरीबद्दल बोलूया. तर चला सुरू करूया. पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले चंद्रसूर्य, पुरे झाल्या तारा, पुरे झाले नदी नाले, पुरे झाला वारा. मोरासारखा छाती काढून उभा राहा, मोरासारखा छाती काढून उभा राहा, जाळासारखा नजरेत नजर बांधून पहा. सांग तिला, सांग तिला तुझ्या मिठीत स्वर्ग आहे सारा. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधतील काय. काय प्रचंड सुंदर लिहिलंय. शेवाळलेले शब्द आणि यमक छंद करतील काय, डांबरी सडकेवर श्रावण इंद्रधनू बांधतील काय. उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, उन्हाळ्यातल्या ढगासारखा हवेत बसशील फिरत, जास्तीत जास्त बारा महिने बाई बसेल झुरत. नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय, नंतर तुला लगीन चिठ्ठी आल्याशिवाय राहील काय. म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, म्हणून म्हणतो जागा हो जाण्यापूर्वी वेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ, प्रेम नाही अक्षरांच्या भातुकलीचा खेळ. प्रेम म्हणजे वणवा होऊन जळत जाणं, प्रेम म्हणजे वणवा होऊन जळत जाणं, प्रेम म्हणजे जंगल होऊन जळत राहणं. प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. प्रेम कसं करायला सांगतायत कुसुमाग्रज, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, मातीमध्ये उगवून सुद्धा मेघापर्यंत पोहोचलेलं. शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, शब्दांच्या या धुक्यामध्ये अडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस, बुरुजावरती झेंड्यासारखा फडकू नकोस. उधळून दे तुफान सारं मनामध्ये साचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं, प्रेम कर भिल्लासारखं बाणावरती खोचलेलं. तर बेसिकली कवी कुसुमाग्रज हे देखील जेव्हा प्रेमात पडलेले होते तर त्यावेळेला पत्रव्यवहार व्हायचा. तर असं काही त्यांचं प्रेम पत्र काही त्यांनी लिहिलेले नव्हते, पण त्यांनी जेव्हा पत्र लिहिलं तर त्या पत्रामध्ये त्यांनी त्यांच्या प्रियसीला, ज्याच्याबद्दल तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर आपण त्याबद्दल एक व्हिडिओमध्ये डिस्कस करूया कवी कुसुमाग्रजांचं आणि त्यांच्या प्रेमाबद्दलचं सर्व काही. तर कवी कुसुमाग्रजांनी एक पत्र लिहिलं आणि त्या पत्रामध्ये समोर त्यांच्या प्रियसीला, जी आतापर्यंत प्रियसी नव्हती, तिला डिरेक्टली त्यांनी लिहिलंय की माझ्याशी लग्न कराल का.
आणि मग त्यानंतर घडलेली एक गोड घटना ज्याच्यामध्ये कवी कुसुमाग्रजांनी हे सिद्ध केलंय की त्यांनी जे प्रेम केलं होतं ते भिल्लासारखं होतं, बाणावरती खोचलेलं होतं, फक्त आणि फक्त शब्दा नव्हते आणि शब्दा एका डांबरी सडकेवरचं इंद्रधनुष्य देखील नव्हतं, ते त्यांचं प्रेम होतं जे कालानुरूप फुलास आलं. तर त्याबद्दल आपण नंतर बोलूया. तुम्हाला वाटत असेल याबद्दल अजून जाणून घ्यायचं तर आपण एक नवीन व्हिडिओ करू, कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.